मंडळी, Aaj 14 june 2025 आज विशेष दिवस म्हणजे आज संकष्टी आहे आणि आज संकष्टीच्या उपवासाबरोबरच गणेशाची उपासनाही करायची आहे. आज संकष्टीच्या या शुभ मुहूर्तावर उपासनेचा आणि त्या दिवशी असलेल्या ग्रहस्थितीचा 12 राशींवर काय प्रभाव पडणार आहे ते पाहूयात. पहिले आहे Mesh rashi. Mesh rashi, आज गणपती बाप्पांच्या कृपेने तुम्हाला करिअरमध्ये प्रचंड यश मिळेल. नवीन प्रकल्पांची जबाबदारी घेण्यास तयार राहा. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन संधी शोधा. यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करा. कुटुंबासोबत वेळ घालवा. आज तुमच्या प्रेमसंबंधात आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक दृढ होईल. तुमच्या जोडीदाराशी प्रामाणिक राहा आणि संवादाद्वारे नातेसंबंधातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. दुसरी आहे Vrishab rashi. Vrishab rashi, आज गणरायाच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जाणार आहे आणि बहुतेक वेळ कौटुंबिक संतुलन आणि आनंदात जाईल, ज्यामुळे मानसिक शांती राहील. व्यवसायात जुन्या संपर्कांचा फायदा तुम्हाला मिळू शकेल. जर तुम्ही नोकरीत असाल तर वरिष्ठांच्या मदतीने प्रकल्प पुढे जाईल. दुपारी काही चांगल्या बातमी आर्थिक दृष्टिकोनातून दिलासा देतील. उत्पन्नात थोडीशी वाढ आणि शुभ कार्यात सहभाग घेतल्याने कीर्ती वाढेल. रात्री एखादा जुना ओळखीचा किंवा नातेवाईक तुम्हाला भेटायला येऊ शकतो. तुम्हाला पैसे आणि आधार दोन्ही मिळतील. तिसरी आहे Mithun rashi. Mithun rashi, आज गणपती बाप्पांच्या कृपेने तुम्ही भाग्यवान असाल. विशेषतः करिअरमध्ये जिथे वरिष्ठ अधिकारी आणि वडिलांचे सहकार्य मोठ्या यशाचे दरवाजे उघडू शकतात. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये नफा होईल किंवा तुम्हाला काही महत्त्वाचे कागदपत्र मिळू शकतात. व्यवसायात जोखीम घेऊ नका. विशेषतः नवीन व्यवहार करताना काळजी घ्या. अनावश्यक खर्च दिवसभर मानसिक तणाव निर्माण करू शकतात, विशेषतः वाहनांशी संबंधित कामांमध्ये. यासाठी सावधान राहा. रात्री एखाद्या आदरणीय व्यक्तीला भेटल्याने तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि तुमचे मनोबल वाढेल. पैशाचे नवीन स्रोत देखील उदयास येऊ शकतात. चौथी आहे Kark rashi. आज कर्क राशीच्या लोकांना गणपतीची विशेष कृपा असेल. तुमचे आज नशीब अनुकूल राहील. व्यवसायात अचानक मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्ही नवीन योजनांवर काम सुरू करू शकता आणि भागीदारी व्यवसायात विश्वासाचे वातावरण निर्माण होईल. सरकारी कामात यश मिळेल आणि पदाची प्रतिष्ठा वाढेल. तथापि भावनिक किंवा घाईघाईने निर्णय घेतल्याने नुकसान होऊ शकते, विशेषतः गुंतवणुकीशी संबंधित बाबींमध्ये. रात्री धार्मिक स्थळाला भेट दिल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. पाचवी आहे सिंह राशी. सिंह राशी, आज गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ लाभेल. करिअरमध्ये प्रगती आणि सन्मानाचा दिवस आहे. विशेषतः राजकारण किंवा सार्वजनिक क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठे यश मिळू शकते. मुलांची कर्तव्ये पार पाडणे आणि स्पर्धांमध्ये यश मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. तथापि पचनाचे विकार आणि डोळ्यांच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात.
व्यवसायातील कोणताही प्रलंबित व्यवहार आज पूर्ण होऊ शकतो. संध्याकाळी तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात किंवा विनोदी वातावरणात सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे मानसिक थकवा दूर होईल. सहावी आहे Kanya rashi. Kanya rashi, आज गणपती बाप्पाच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जाईल आणि तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत तुमच्या जुन्या प्रयत्नांचे फळ मिळेल आणि व्यवसायात वडीलधारी किंवा वरिष्ठांकडून सहकार्य फायदेशीर ठरेल. सेवा किंवा धर्मादाय कार्यात व्यस्त राहिल्याने समाजात तुमचा आदर वाढेल. तुम्ही व्यावसायिक स्पर्धेत पुढे राहाल आणि मोठ्या व्यवहारात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती देखील स्थिर होईल. गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल चौकशी करा. घाईघाईत कोणताही निर्णय घेणे तुमच्यासाठी महागात पडू शकतो. सातवी आहे तूळ राशी. तूळ राशी, आज गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्हाला फायदा आणि शिक्षण, स्पर्धा आणि करिअरमध्ये नवीन संधीचा दिवस आहे. उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात आणि जर तुम्ही नोकरीत असाल तर तुम्हाला पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात तुम्हाला मोठ्या ग्राहकांकडून ऑर्डर मिळू शकते. तथापि जास्त व्यस्ततेमुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. विशेषतः तुम्हाला सर्दी होऊ शकते किंवा थकवा जाणवू शकतो. तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुम्हाला भावनिक आणि व्यावसायिकदृष्ट्या संतुलन राखण्यास मदत करेल. प्रवासातून नफा मिळण्याची शक्यता आहे. आठवी आहे Vruschik rashi. Vruschik rashi, आज गणरायाच्या कृपेने तुम्हाला फायदा होईल आणि तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल आणि जुने व्यवहार पूर्ण झाल्याने तुम्हाला दिलासा मिळेल. व्यवसायात नफा आणि नवीन संपर्क हे कायमस्वरूपी यशाचे संकेत आहेत. नोकरी करणाऱ्यांना उच्च अधिकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल. तथापि बोलण्यात संयम नसल्यामुळे जवळच्या व्यक्तीशी मतभेद होऊ शकतात, ज्यामुळे मानसिक तणाव निर्माण होईल. रात्री कुटुंबासोबत वेळ घालवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल. तुमचा दिवस नफ्याने भरलेला असेल आणि प्रगती होईल आणि योजना यशस्वी होतील. नववी आहे धनुराशी. धनुराशी, आज गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्हाला प्रगतीची शक्यता आहे. घरातील सुखसोयींमध्ये वाढ होईल आणि घरगुती वस्तूंच्या खरेदीवर खर्च होऊ शकतो. व्यवसायात नवीन योजना राबवण्यापूर्वी संपूर्ण मूल्यांकन करा. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये विजय मिळण्याची चिन्हे आहेत, परंतु तणाव देखील राहील. एखाद्या कर्मचारी किंवा नातेवाईकामुळे मानसिक गोंधळ होण्याची शक्यता आहे. पैसे अडकू शकतात आणि कर्ज घेणे टाळावे. जुन्या शत्रूने रचलेले कट अयशस्वी होतील. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य मिळू शकते. मित्रांच्या मदतीने प्रलंबित काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. दहावी आहे मकर राशी. मकर राशी, आज गणपती बाप्पाच्या कृपेने दिवस तुमचा भाग्यवान आहे आणि तुम्हाला व्यवसायात अपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसाय परिवर्तनाच्या योजनेवर काम करणे शुभ राहील. नवीन भागीदारीच्या प्रस्तावांवर गांभीर्याने विचार करा. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या कठोर परिश्रमाबद्दल उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळेल. तुम्हाला परीक्षा किंवा पदोन्नतीशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात.
प्रवासाची शक्यता आहे, परंतु वाहन देखभालीमध्ये निष्काळजीपणामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. तुमचा आदर वाढेल आणि तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून मदत मिळेल. 11वी आहे कुंभ राशी. कुंभ राशी, आज गणरायाच्या कृपेने तुमचा दिवस फायदेशीर आहे. मालमत्तेशी संबंधित कोणत्याही बाबतीत सावधगिरी बाळगा. विशेषतः मालमत्ते खरेदी करताना किंवा विकताना कायदेशीर बाबी काळजीपूर्वक समजून घ्या. व्यवसायात अचानक खर्च वाढल्याने मानसिक दबाव येऊ शकतो. नोकरीत विरोधकांकडून तणाव संभवतो, परंतु शनीची थेट स्थिती शेवटी तुम्हाला अधिक मजबूत करेल. पत्नीचे आरोग्य सुधारेल, परंतु आरोग्यावर खर्च होत राहील. पैशाशी संबंधित कोणताही निर्णय काळजीपूर्वक घ्या. कुठून तरी तुमच्यासाठी काही चांगली बातमी येऊ शकते. 12वी आहे मीन राशी. मीन राशी, आज गणपती बाप्पाच्या कृपेने तुमचा दिवस लाभ आणि सन्मानाने भरलेला असेल. व्यवसायात सकारात्मक प्रगती होईल आणि नवीन योजनेचा विस्तार होईल. जवळच्या किंवा दूरच्या प्रवासामुळे आर्थिक लाभ होऊ शकतो आणि नवीन संपर्क फायदेशीर ऑफर आणू शकतात. विद्यार्थ्यांना अडचणींपासून मुक्तता मिळेल आणि अभ्यासात रस वाढेल. रात्री फिरताना तुम्हाला काही व्यवसाय माहिती किंवा संधी मिळू शकते. पालकांचा पाठिंबा करिअरमध्ये मार्गदर्शक ठरेल. गुंतवणुकीसाठी दिवस अनुकूल आहे, परंतु घाई करू नका आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा.